नमस्कार मित्रमैत्रिणींनो, येत्या अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर या काळामध्ये आहे पितृपक्ष म्हणजेच पितृपंधरवडा. तर या काळामध्ये आपण पितृपक्षासंदर्भात कोणती कथा आहे जी ऐकल्यामुळे आपल्यावरती जो काही पितृदोष असेल तो कमी होणार आहे, ती कथा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कथेला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग पितृपक्षाच्या कथेला आज आपण सुरुवात करूया. सीतारामपूरमध्ये दोन बाहू भाऊ राहत होते. त्यांचे आई वडील मृत होऊन खूप वर्ष झाली होती. मोठा भाऊ शाहूद खूप श्रीमंत होता, त्याच्याकडे खूप जमीन जुमला होता. तर लहान भाऊ महादू मात्र खूप गरीब होता. त्याच्याकडं तर रोजच्या खाण्यापिण्याचेही वांदे होते. तो कसाबसा आपला आलेला दिवस ढकलत होता. शाहूच्या पत्नीला संपत्तीचा खूपच गर्व होता, तर महादूची पत्नी मात्र अत्यंत साधी मनाची होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृ पंधरवडा आला. तेव्हा शहादूच्या पत्नीनं त्याला सांगितलं की आता पितृपक्ष सुरू झालेला आहे, तर आपल्याला पितरांचं श्राद्ध केलं पाहिजे. तेव्हा शहादू म्हणाला, हे व्यर्थ कार्य आहे, यासाठी उगाच पैसा व वेळ खर्च करून काय फायदा, उगाच काहीतरी बडबड करू नकोस. परंतु त्याच्या पत्नीला त्याला समजावलं की आपण जर पितृपक्षामध्ये पितरांना जेवू नाही घातलं तर आपल्याला गावातील लोक नावं ठेवतील, त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांना जेवण घातलं पाहिजे. पण यात तिचा दुसरा हेतू देखील होता, तो म्हणजे तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचं वाटत होतं. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असं म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी महादूच्या बायकोला बोलावून घेईन आणि दोघी मिळून आम्ही सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने शहादूला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी तिने महादूच्या बायकोला बोलावलं बोलावणं धाडलं. आपल्याला बोलावलं म्हणून महादूची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिनं स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या परत घरी आली, कारण तिलाही पितरांचं श्राद्ध तर्पण करायचं होतं. यावेळी शहादूच्या पत्नीनं तिला थांबवलं नाही ना ती थांबली. लवकरच दुपार झाली आणि पूर्वज जमिनीवर उतरले. शहादू महादूचे पूर्वज आधी शहादूच्या घरी गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्यासाठी इथे काहीही नव्हतं. महादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तिथे जेवणामध्ये व्यस्त होते.
तेव्हा निराश होऊन ते महादूच्या घरी गेले. पण बिचाऱ्या महादूच्या घरी तर काहीच नव्हतं. अठरा विश्व दारिद्र्य असणारा तो महादू उदास बसला होता. त्यानं पूर्वजांच्या नावावरचं अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले आणि थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपल्याला श्राद्धांची स्तुती करू लागले. शहादू महादू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले सर्व कथन केले. मग सर्व इतर पित्र त्यांना बोलू लागले की जर महादू सक्षम असता तर त्यानं तुम्हाला जेवायला दिलं असतं, पण त्याच्याकडे काहीही नव्हतं म्हणून त्यानं निदान तुमच्या नावाने अगियारी तरी केली होती. पण त्याच्याकडे ज्याच्याकडे सर्व काही होतं त्यानं मात्र तुमच्या नावानं काहीही केलं नाही, तुम्हाला घास अगियारी ठेवली नाही. मग ते विचार करू लागले की महादूकडे धनधान्य असतं तर कदाचित त्यांना उपाशी राहावं लागलं नसतं, पण महादूच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना महादूची दया आली आणि अचानक ते गाणं नाच म्हणत नाचू लागले आणि महादूचं घर धनधान्य आणि संपत्तीनं भरावं. आणि संध्याकाळ झाली होती. महादूच्या मुलांना खायला काही मिळालं नाही. बिचारी पोरं रडत रडत आईकडे आली आणि त्यांनी आईला सांगितलं, आम्हाला भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वानं बनले आहेत आणि आम्हाला पण ते खायचे आहेत. तेव्हा त्यांना टाळायचं म्हणून महादूची बायको म्हणाली, जा कुंड अंगणात उलटे ठेवले आहेत, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुलंही आनंदानं तिथे पळत गेली आणि त्यांना वाटलं आईनं खरोखरच काहीतरी छान बनवलेलं आहे. आता मुलं तिथं पोहोचल्यावर त्यांनी बघितलं तर काय की टाकी धनाने भरलेली आहे. त्या आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितलं. अंगणात आल्यानंतर महादूच्या पत्नीनं हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही खूप आश्चर्य वाटलं आणि आश्चर्याचा तिला धक्का बसला. अशा रीतीने महादू श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी महादूच्या पत्नीने छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली, सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ वहिनीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी आणि समाधानी झाले होते. अशा पद्धतीने जे कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य निघून जातात. त्यांचं पित्र त्यांच्यावरती संतुष्ट होतात. या कारणामुळे पित्र होतात नाराज. याचं कारण काय आहे बघा. पूर्वजांनाही त्यांच्या वंशजाकडून आदर हवा असतो. तसंच धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पित्र देवाचं रूप धारण करतो आणि त्यांच्या वंशाचं रक्षण करत असतो. पण वंशांनी त्यांची पूजा केली नाही किंवा त्यांचा तिरस्कार केला तर त्यांना राग येतो, त्यांना वाईट परिणाम मिळतात. अशा परिस्थितीत ते सूचित करतात की पूर्वज त्यांच्यावर नाराज आहेत. मग याची कारणं काय आहेत बघा. पहिलं कारण म्हणजे मुलांच्या सुखात अडथळे येतात. असं मानलं जातं की वडीलधारे नाराज झाले असतील तर मुलांच्या सुखामध्ये बाधा येतात. जर एक मूल असेल तर ती तुमची प्रतिस्पर्धी असेल, तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे विवाहात अडथळे येतात. असं मानलं जातं की पितरांच्या नाराजीमुळे घरातील कोणत्याही मुलाचं लग्न होत नाही किंवा विवाह जमण्यास उशीर होतो, विवाह व किंवा वैवाहिक जीवनामध्ये विविध प्रकारच्या अडचणींना सामना करावा लागतो. तिसरी गोष्ट ती म्हणजे कामात अडथळे. असे मानलं जातं की जर तुमच्या कामात अडथळे येत असतील तर आणि कोणतंही काम यशस्वी होत नसेल तर ते पितरांच्या नाराजीचं किंवा पितृदोषाचं लक्षण असतं. चौथं कारण ते म्हणजे भांडण होणं. शास्त्रानुसार घरामध्ये वारंवार भांडण होणं हे पितृदोषाचं कारण मानलं जातं. पाचवं कारण आकस्मिक नुकसान होणं. असं मानलं जातं की पूर्वज नाराज असतील तर जीवनात अचानक मोठे नुकसान सहन करावे लागतात. आर्थिक अडचणींचा सुद्धा सामना देखील आपल्याला करावा लागतो. अशा प्रकारे पितृदोषाची कारणं आपल्याला दिसून येतात. तर पितृदोषा मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये दान करायचं आहे. कोणते उपाय करायचे आहेत बघा. पितृपक्षामध्ये आपण दान करण्याला जास्त महत्त्व द्यायचं आहे, गाईला दान करायचं आहे, तसंच इतर इतरांच्या शांतीसाठी विधी करायचे आहेत आणि कावळ्याला सुद्धा अन्न द्यायचं आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिणमुखी असा दिवासुद्धा दररोज प्रज्वलित करायचा आहे संध्याकाळी. अशा प्रकारचे उपाय आपण करू शकतो. यामुळं आपली पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपला पितृदोषसुद्धा कमी होतो. धन्यवाद. आवडली असेल माहिती तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ.